Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ईद मिलादून्नबीच्या मुहूर्तावर आमदार दौलत दरोडांनी केले नवीन सभामंडप आणि शौचालयाचे लोकार्पण. आज राज्यात सर्वत्र ईद ए मिलाद उन नबी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांच्या सहकार्याने मुस्लिम जमात वासिंद मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष शाहनवाज शेख, सरपरस्त दिलावर खान पठाण व ग्रामपंचायत कमिटी वासिंद यांच्या विशेष प्रयत्नातून सुन्नी जामा मस्जिद वासिंद पश्चिम येथे अल्पसंख्याक विकास कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्याकडून 25 लाख रुपये किमतीचे नवीन सभामंडप आणि 15 लाख रुपये किमतीचे नवीन शौचालयाचे बांधकाम ठेकेदार फैजान हुसेन शेख आणि रिकी प्रवीण शेलार यांनी पूर्ण केले असून ईद मिलादून्नबीच्या मुहूर्तावर आज सकाळी 10:30 वाजता शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते उद्घाटन करून लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांच्यासह शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख मारुती दिरडे, राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हुंदळेकर, वासिंद ग्रामपंचायत सदस्य बाळू उर्फ विलास धोंडू जगे, सदस्य संदीप पाटील, माजी उपसरपंच राजेश खापरे, विद्याविकास मंडळाचे माजी चेअरमन रंगनाथ काठोळे, सामाजिक कार्यकर्ते संजय सुरळके, खातिवली वासिंद सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन विलास पाटील, ॲडव्होकेट अबू बकर शेख, उद्योजक रवींद्र भोईर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा वासिंद शहर प्रमुख रवींद्र वेखंडे, उद्योजक चिंतामण जाधव, शिवसेना वाशिंद शहर प्रमुख प्रशांत ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. या लोकार्पण सोहळ्यात अनिस मुस्ताक सय्यद यांची नुकतीच शिवसेना अल्पसंख्याक विभागाच्या ठाणे जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा मुस्लिम जमात वासिंद मस्जिद ट्रस्टच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकेश दामोदरे यांनी केले, तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुस्लिम जमात वासिंद मस्जिद ट्रस्टच्या अध्यक्ष व संपूर्ण कार्यकारिणी तसेच सर्व सरपरस्त यांनी विशेष मेहनत घेतली.
या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचा आपण या ठिकाणी भरवतो. आपल्या सर्व बांधवांनी माझ्याकडे मागणी केली होती, ती मागणी पूर्ण केली. त्यामध्ये आमचे सहकारी कमिटीचे चेअरमन असतील, दिलावर कुठे दिलावर असतील आणि अनिसभाई, तुझं मी अभिनंदन करतो की तुम्ही सगळे एकत्र आलात.
हे थांबा रे.
सर्व धर्म समभाव करून या संपूर्ण वाशिम शहरामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास करण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामध्ये रस्ता असेल, आपल्या या मशिदीसाठी 25 लाखाचा सभामंडप असेल, मशिदीसाठी शौचालय आपण बघितलं, कब्रस्तानासाठी 10 लाख, माझ्या बौद्ध बांधवांसाठी आपण त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा रस्ता बनवला. हनुमान कॉलनीमध्ये जय बजरंग बलीच्या इथं आपण चांगल्या पद्धतीचं काम केलं. गावदेवी मातेचा शेड झाला नाही पण होईल ते. म्हणजे अशा पद्धतीने संपूर्ण वाशिमकरांसाठी अतिशय आनंदाची, म्हणजे जो आपला नेहमीचा रस्ता कटकटीचा होता तो सुद्धा पूर्ण करून देण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मी या ठिकाणी करून देण्याचा प्रयत्न केला. माझ्या सर्व बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आश्वासित करतो की येणारा जो काही 4 वर्षाचा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये जी काही लाईटची समस्या आहे ती लाईटची समस्या ही मी अजेंड्यावर घेतलेली आहे आणि ती सोडवण्यासाठी तुमच्या सगळ्यांचं मला सहकार्य लागणार आहे. पाण्याचा प्रश्न आहे तर निश्चितपणे तुमच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम झालं. माझ्या सर्व बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला तर शुभेच्छा, आपल्याला तर निधीच्या माध्यमातून शुभेच्छा दिलेल्या आहेत, परंतु आमचे पारसी बांधव, बोहरी बांधव, म्हणजे सगळ्या सर्व धर्म समभाव या नात्याने मी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा तुमच्या मनापासून या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना आपला जो उरूस आहे किंवा आपला जो रथ आहे तो चांगल्या पद्धतीने आपण करूया. सर्व धर्म समभावाची या ठिकाणी आपण निश्चितपणे पालन केलेलं आहे. आणि या विभागाचे नगरसेवक माननीय आमचे सहकारी यांचं म्हणणं आहे की कचऱ्यात काहीतरी करा, तर ग्रामपंचायत एक वर्ष माझ्या ताब्यात आहे फक्त, सगळं करून टाकतो, कारण सोर्स आहे, इथं सोर्स निर्माण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे तोही सुद्धा रस्ता आता तुम्ही तर सरपंच तुमचे मित्रच आहेत, त्याच्यामुळे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांना सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी संदेश देऊ आणि पुन्हा एकदा ईद मुबारक.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.